जोपर्यंत शेतकऱ्यांचे कर्ज माफ होत नाही तोपर्यंत काँग्रेसचं आंदोलन सुरूच राहील, असा इशारा काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आणि खासदार अशोकराव चव्हाण यांनी दिला आहे. चव्हाण यांच्या नेतृत्वात शुक्रवारी जिल्हाधिकारी कार्यालयावर शेतकरी मोर्चा काढण्यात आला.
मराठवाड्यातील शेतकऱ्यांवरील दुबार पेरणीचं संकट पाहता कर्जमाफी करावी या मागणीसाठी काँग्रेस पक्षाच्या वतीने शुक्रवारी जिल्हाधिकारी कार्यालयावर शेतकरी मोर्चा काढण्यात आला. या मोर्चेचं नेतृत्व काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आणि माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांनी केलं. राज्यात शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढतच आहे, परंतु सरकार याबाबत फारसं गंभीर दिसत नाही. जोपर्यंत शेतकऱ्यांची पूर्ण कर्जमाफी होत नाही तोपर्यंत काँग्रेसचं आंदोलन सुरूच राहील, असं यावेळी अशोकराव चव्हाण यांनी सांगितलं.
वतीने आम्ही शेतकऱ्यांच्या आत्महत्येचा प्रश्न हा लावून धरलेला आहे. शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी झाल्याशिवाय राज्यामधल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या या थांबणार नाही किंबहुना कमी होणार नाही, ही आमची धारणा आहे. गेल्या वर्षभरामध्ये पावसाचा प्रश्न निर्माण झाला. पाऊस न झाल्यामुळे पीक नाहीये, पीक नसल्यामुळे शेतकऱ्यांच्याकडे पैसा नाहीये. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांच्या घरात पैसा नसताना त्यांना कर्ज जे घेतलेलं बँकेकडून त्याची परतफेड करणं हे शक्य नाहीये आणि त्यामुळे आत्महत्येचं प्रमाण राज्यामध्ये बेसुमार वाढत चाललेलं आहे. ही बाब चिंतेची आहे. आम्ही वेळोवेळी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना, राज्याच्या मंत्र्यांना ही बाब त्यांना अवगत केलेली आहे आणि त्यांना आम्ही सांगितलेलं आहे की आमच्याही काळामध्ये जेव्हा आत्महत्या झाल्या तेव्हा आम्ही कर्जमाफी केली होती. केंद्र आणि राज्याने मिळून मोठ्या प्रमाणात कर्जमाफी आमच्या काळात आम्ही केली होती. त्यावेळेस आत्महत्या नियंत्रण आणण्याचा प्रयत्न आम्ही केला होता. आज त्याच्यापेक्षाही भयान परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे आणि म्हणून काँग्रेस पक्षाने वारंवार सरकारला सांगून सुद्धा सरकार याच्याकडे अजिबात लक्ष द्यायला तयार नाही. हे असंवेदनशील असं प्रकारचं सरकार आहे आणि मग जोपर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी पूर्णपणे होत नाही तोपर्यंत राज्यामध्ये आंदोलन चालू राहणार आहे. 9 आणि 10 तारीख जुलैला आम्ही कालही घेतलेले, आजही औरंगाबादला मी स्वतः प्रदेशाध्यक्ष नात्याने जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष सर्व सहकारी.
काँग्रेसच्या वतीने काढण्यात आलेल्या या शेतकरी मोर्चाला शेतकऱ्यांनी मात्र अपेक्षित पाठिंबा दर्शविला नाही, परंतु आता जनतेला काँग्रेसचं महत्त्व पटलंय आणि या लढ्यात ते नक्कीच काँग्रेसला साथ देतील, असं काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष केशवराव औताडे यांनी यावेळी बोलताना सांगितलं.
डोळ्याखाली एवढ्यासाठी घाला की नेतृत्व साहेब तुमचं आल्यानंतर आज तुमचा पायगुण म्हणून मी या पायगुण हा शब्द वापरतो. त्या पायगुण मी हे सांगेल की सगळ्या संस्था आज काँग्रेसच्या ताब्यात येत आहेत.
मी मुख्यमंत्री असताना 6,500 कोटीची कर्जमाफी केली. काँग्रेसच्याच काळात मराठा आणि मुस्लिम आरक्षण देण्यात आलं. शेतकऱ्यांनो, तुम्ही पोरके नाहीत, काँग्रेस तुमच्या सोबत आहे. या सरकारविरुद्ध काँग्रेसचा हा एल्गार आहे, असंही यावेळी बोलताना अशोकराव चव्हाण म्हणाले.
मध्ये आम्ही गेल्याशिवाय राहणार नाही आणि या सरकारच्या विरोधात एल्गार पुकारलेला आहे, तो शांत होणार नाही, थांबणार नाही. जोपर्यंत सामान्य माणसाला दिलेला शब्द तुम्ही पाळत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही. मग ते आरक्षण असो, शेतकऱ्यांची कर्जमाफी असो, आपल्या काळात जवळपास 72,000 कोटीची कर्जमाफी केंद्राने दिली आणि मी मुख्यमंत्री असताना 6,500 कोटीची कर्जमाफी मुख्यमंत्री असताना मी दिली. मला मुद्दाम सांगितलं पाहिजे. त्यामुळे सरकारला संवेदना असली पाहिजे, सरकारला सामान्य माणसाचे प्रश्न. मित्र हो, प्रदेशाध्यक्ष नात्याने मुद्दा मी आज औरंगाबादला या ठिकाणी आलेलो आहे, तो यासाठी आलेलो आहे की मराठवाड्यातल्या या राजधानीमध्ये तुम्ही पोरके झालेला नाहीत, तुमच्यासोबत अशोक चव्हाण आहे हे सांगण्याकरता मी या ठिकाणी आलेलो आहे. आपले सर्व सहकारी.
या मोर्चाच्या वेळेस काँग्रेसचे प्रवक्ते सचिन सावंत, माजी मंत्री अब्दुल सत्तार, प्रदेश सरचिटणीस अरुण मुगदिया, जिल्हा निरीक्षक बाळासाहेब देशमुख, जिल्हाध्यक्ष केशवराव औताडे, शहर कमिटी अध्यक्ष सय्यद अक्रम, आमदार सुभाष झांबड, MM शेख, कल्याण काळे, जिल्हा परिषद अध्यक्ष श्रीराम महाजन, विनोद तांबे, विलास औताडे, महिला काँग्रेसच्या अध्यक्षा शोभा खोसरे यांच्यासह काँग्रेसच्या अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.